भगवद्गीतेतील प्रत्येक शब्दात दडलेलं आहे अनंत ज्ञान. आज आपण ज्ञान विज्ञान योगातील काही अद्भुत श्लोकांद्वारे जाणून घेऊया परमेश्वराचे स्वरूप, त्यांची योग माया आणि त्यांचे सर्वज्ञत्व. श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, श्लोक क्रमांक 24, 25 आणि 26. चला ऐकूया आणि समजून घेऊया श्रीकृष्णांचे दिव्य उपदेश. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धयम परम भावम जानंतो ममाव्ययम न्युत्तमम. याचाच अर्थ आहे, मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केलेले आहे. ते स्वतः अज्ञानी असल्यामुळे माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. तात्पर्य, देवतांच्या उपासकांना अल्पज्ञ असे म्हणतात. तसेच या ठिकाणी निर्विशेषवादी लोकांचेही अल्पज्ञ म्हणून वर्णन करण्यात आलेले आहे. येथे भगवान श्रीकृष्ण आपल्या साक्षात रूपामध्ये अर्जुनाशी बोलत आहेत, पण तरीही अज्ञानवश निर्विशेषवादी लोक वाद घालतात की परमेश्वर हा अंतिमतः निराकार आहे. श्रील रामानुचार्यांच्या परंपरेतील महान भगवत भक्त यामुनाचार्यांनी या संदर्भात एक सुंदर श्लोक रचिला आहे. त्वाशील रूपचरित्रे परम प्रकृष्टे सत्वेन सात्विकतया प्रबल्लेश शास्त्रे प्रख्यात देव परमार्थ विंदा मातेश नैवासुर प्रकृतया प्रभवंती बोद्धुम. हे प्रभू, व्यासदेव आणि नारदांसारखे भक्त तुम्हाला पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. वेदाध्ययनाद्वारे मनुष्य तुमचे रूप, गुण आणि लीला जाणू शकतो आणि अशा रीतीने त्याला तुमच्या पुरुषोत्तम भगवान रूपाची अनुभूती होते. तथापि रज आणि तमो गुणामध्ये असणारे असुर आणि अभक्त यांना तुमचे ज्ञान होऊ शकत नाही. तुम्हाला जाणणे त्यांच्यासाठी अशक्य आहे. असे अभक्त वेदांत आणि उपनिषदांवर वादविवाद करण्यामध्ये कितीही निपुण असले तरी ते तुम्हाला जाणू शकत नाहीत.
ब्रह्मसंहितेमध्ये सांगण्यात आलेले आहे की केवळ वेदाध्ययनाद्वारे भगवद्ज्ञान होणे शक्य नाही. केवळ भगवंताच्या कृपेनेच आपण त्यांना जाणू शकतो. म्हणून या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की केवळ देवतांचे उपासक नव्हे तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही गंध नसलेले आणि वेदांतर भाष्य करणारे अभक्तही अल्पबुद्धीच आहेत. आणि अशा अल्पबुद्धींना परमेश्वराच्या साकार रूपाचे ज्ञान होणे शक्य नाही. परम सत्य निराकार असल्याचे ज्यांना वाटते त्यांचे वर्णन अबुद्धे अर्थात ज्यांना परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचे ज्ञान नाही असे करण्यात आलेले आहे. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परमसत्याच्या साक्षात्काराच्या प्रारंभी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती होते, त्यानंतर अंतर्यामी परमात्म्याची आणि सर्वात शेवटी पुरुषोत्तम भगवत स्वरूपाची अनुभूती होते. वर्तमान काळातील निर्विशेषवादी तर अधिकच अज्ञानी आहेत, कारण ते निर्विशेषवादाचे आद्य प्रवर्तक शंकराचार्यांचेही अनुसरण करत नाही. शंकराचार्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. म्हणून निर्विशेषवाद्यांना परमसत्याचे ज्ञान नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना साधारण देवकी किंवा वासुदेव पुत्र अथवा राजकुमार अथवा महापुरुष असे मानतात. भगवद्गीतेमध्ये त्या तीन गोष्टींची निंदा करण्यात आलेली आहे. अवजानांती मा मूढा मानुश्री तनुमाश्रितम. केवळ मूर्खच मला साधारण मनुष्य समजतात. वस्तुतः भक्तिपूर्ण सेवा आणि कृष्ण भावनेचा विकास केल्याविना कोणीही श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. श्रीमद भागवतातही याला पुष्टी देण्यात आलेली आहे. हे भगवान, मनुष्यावर तुमच्या चरण कमलांची लेश मात्रही कृपा झाली तरी तो तुमचे महान स्वरूप जाणू शकतो. मात्र अनेकानेक वर्ष वेदाध्ययन करणारे आणि तुम्हाला जाणण्यासाठी तर्कवादाचा आधार घेणारे लोक तुमचे स्वरूप जाणू शकत नाहीत. केवळ वेदाध्ययनाने किंवा मानसिक तर्कवादाच्या आधारे भगवान श्रीकृष्ण, त्यांचे रूप, गुण किंवा नाम इत्यादी जाणणे शक्य नाही. केवळ भक्ती योगाद्वारेच मनुष्य श्रीकृष्णांना जाणू शकतो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करून जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो. निर्विशेषवादी अभक्ताला वाटते की श्रीकृष्णांचा देह हा भौतिक आहे आणि त्यांच्या लीला, त्यांचे रूप इत्यादी सर्व काही मायाच आहे. अशा निर्विशेषवाद्यांना मायावादी म्हटले जाते. त्यांना परमसत्याचे ज्ञान नसते. 20व्या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की कामेस्ते स्ते ज्ञाना प्रपद्यते न्यदेवता, म्हणजेच कामवासनेने अंध झालेले लोक निरनिराळ्या देवतांना शरण जातात. भगवंतांना स्वतःचे असे भगवत धाम आहे आणि देवदेवतांनाही स्वतःचे ग्रहलोक आहेत. 23व्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे देवान देवयजो यांती मदभक्ता यांती मामपी, देवतांचे उपासक निरनिराळ्या देवलोकांमध्ये जातात आणि भगवान श्रीकृष्णांचे भक्त हे कृष्ण लोकांमध्ये जातात, असे स्पष्टपणे सांगण्यात आलेले असतानाही मूर्ख निर्विशेषवादी म्हणतात की भगवंत निराकार आहेत आणि ही सर्व रूपे काल्पनिक आहेत. गीतेच्या अध्ययनावरून असे वाटते का की देवता आणि त्यांचे लोक निर्विशेष आहेत? स्पष्टच आहे की देवता किंवा भगवान श्रीकृष्ण कोणीच निर्विशेष नाही. त्या सर्वांना स्वतंत्र व्यक्तित्व आहे. श्रीकृष्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, त्यांचे स्वतःचे धाम आहे आणि देवतांनाही स्वतःचे ग्रहलोक आहेत. श्लोक 25वा. नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृता मूढो य नाभिजानाति लोको मामजमव्ययम. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. तात्पर्य, कोणी असा युक्तिवाद करेल की श्रीकृष्ण या भूतलावर उपस्थित असताना सर्वांना दिसत होते, तर मग ते सर्वांसमोर प्रकट होत नाहीत असे कसे म्हणता येईल? परंतु वस्तुतः ते पूर्वी सर्वांसमोर प्रकट झाले नव्हते. जेव्हा श्रीकृष्ण भूतलावर उपस्थित होते तेव्हा मोजक्याच लोकांना ते भगवंत असल्याची जाणीव होती.
कौरव सभेत श्रीकृष्णांना सभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केल्यावर जेव्हा शिशुपाळाने विरोध केला तेव्हा भीष्मांनी श्रीकृष्णांचे वर्णन केले आणि श्रीकृष्ण हेच स्वतः भगवान आहे असे घोषित केले. त्याचप्रमाणे पांडव आणि इतर मोजक्या लोकांना ते स्वतः भगवंत असल्याचे माहीत होते, परंतु प्रत्येकाला ते भगवंत असल्याचे माहीत नव्हते. श्रीकृष्ण हे अभक्तांना आणि साधारण मनुष्यांना भगवान म्हणून ज्ञात नव्हते. म्हणून भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, विशुद्ध भक्तांव्यतिरिक्त इतर सर्व लोक मला स्वतःप्रमाणे साधारण समजतात. भगवंत केवळ आपल्या भक्तांनाच रसराज म्हणून प्रकट झाले, परंतु इतर निर्बुद्ध अभक्तांसाठी ते आपल्या अंतरंग शक्तीने आच्छादितच राहिलेले आहेत. कुंती देवीने रचलेल्या स्तोत्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की भगवंत योग मायेच्या आवरणाने आच्छादित असतात आणि म्हणून साधारण मनुष्याला त्यांना जाणू शकत नाही. या योग मायारूपी आवरणाविषयी ईशोपनिषदामध्येही सांगण्यात आले आहे. त्या ठिकाणी भक्त अशी प्रार्थना करतो, हे प्रभो, तुम्ही सर्व विश्वाचे पालन करते आहात आणि तुमची भक्तिपूर्ण सेवा हा सर्वोच्च धर्म आहे. म्हणून मी तुमची प्रार्थना करतो की तुम्ही माझे सुद्धा पालन करा. तुमचे दिव्य रूप योग मायेने आच्छादित आहे. ब्रह्मा ज्योती म्हणजे तुमच्या अंतरंग शक्तीचे आवरण आहे. तुमचा सच्चिदानंद विग्रह पाहण्यात बाधा आणणारे हे देदीप्यमान तेज कृपया दूर करा. भगवंताचे सच्चिदानंद स्वरूप हे ब्रह्मज्योतीच्या अंतरंग शक्तीने आवृत्त असते आणि यामुळेच अल्पज्ञ निर्विशेषवाद्यांना भगवंतांचे दर्शन होऊ शकत नाही. श्रीमद भागवतात ब्रह्मदेव अशीच प्रार्थना करतात, हे भगवंत, हे परमात्मन, हे योगेश्वर, तुमची शक्ती आणि तुमच्या लीला यांची गणना या जगतात कोण करू शकेल? तुम्ही आपल्या अंतरंग शक्तींचा नित्य विस्तार करत राहा आणि म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाही. विद्वान, वैज्ञानिक आणि पंडित या भौतिक जगताच्या किंवा इतर लोकांच्या अनुरचनेचेही परीक्षण करू शकतील, परंतु तुम्ही त्यांच्यासमोर जरी उपस्थित झाला तरी ते तुमच्या शक्तीचे अनुमान काढू शकणार नाहीत. भगवान श्रीकृष्ण हे केवळ अजन्माच नव्हे तर अव्यय अर्थात अविनाशीही आहेत. त्यांचे रूप सच्चिदानंद आहे आणि त्यांच्या सर्व शक्ती अविनाशी आहे. श्लोक 26वा. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्यानि च भूतानि मा तु वेद न कश्चन. हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, वर्तमान काळात घडत असणारे सर्व काही आणि भविष्य काळामध्ये घडणारे सर्व काही मी जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. तात्पर्य, या ठिकाणी साकार आणि निराकार वादाचा प्रश्न हा स्पष्टपणे मांडण्यात आलेला आहे. मायावादाच्या मताप्रमाणे जर पुरुषोत्तम भगवंतांचे श्रीकृष्ण रूप हे प्रकृत अर्थात माया असले तरी त्यांना साधारण जीवाप्रमाणेच देहांतर केले असते आणि त्यांना आपल्या गत काळातील जन्माचे पूर्णपणे विस्मरण झाले असते. प्राकृत देहामध्ये बद्ध असलेल्या कोणत्याही मनुष्याला आपल्या पूर्वजन्माची स्मृती होऊ शकत नाही. तो आपल्या भविष्य काळातील जीवनाविषयी काहीही सांगू शकत नाही. तसेच त्याला आपल्या वर्तमान काळातील जीवनाविषयी देखील काही भाकीत करता येत नाही आणि म्हणून तो भूत, वर्तमान आणि भविष्यातील कोणत्याही घटना जाणू शकत नाही. जोपर्यंत मनुष्य भौतिक विकारांतून मुक्त होत नाही तोपर्यंत तो भूत, वर्तमान आणि भविष्य जाणू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की साधारण मनुष्याला भूत, वर्तमान आणि भविष्याविषयी काहीच ज्ञान नसते, परंतु ते मात्र पूर्वी घडलेले सर्व काही, वर्तमान काळी घडत असणारे आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही पूर्णपणे जाणतात. चौथ्या अध्यायात आपण पाहिले आहे की भगवान श्रीकृष्णांना लक्षावधी वर्षावर्षी आपण सूर्यदेव विवस्वानाला गीता सांगितल्याचे आठवते. भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित असल्यामुळे ते सर्व जीवांना जाणतात. तथापि श्रीकृष्ण जरी पुरुषोत्तम भगवान म्हणून उपस्थित असले आणि सर्व जीव मात्रांच्या ठाई परमात्मा म्हणून उपस्थित असले तरी अल्पज्ञानी लोकांना श्रीकृष्ण परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही.
क्वचित प्रसंगी या अल्पज्ञानांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरीही ते श्रीकृष्णांचे पुरुषोत्तम स्वरूप जाणू शकत नाहीत. निश्चितच भगवान श्रीकृष्णांचे दिव्य शरीर हे अविनाशी आहे. भगवान श्रीकृष्ण सूर्याप्रमाणे आहेत आणि माया मेघाप्रमाणे आहे. भौतिक जगात आपण सूर्य, मेघ तसेच नक्षत्र आणि ग्रह पाहतो. आकाशातील मेघ या सर्वांना तात्पुरते आच्छादित करतात आणि हे आवरण असल्याचे आपल्याला आपल्या मर्यादित दृष्टीमुळे वाटते. पण वास्तविकपणे सूर्य, चंद्र, तारे मुळीच आच्छादित नसतात. त्याचप्रमाणे माया ही भगवंतांना आच्छादित करू शकत नाही. भगवंत आपल्या अंतरंग शक्तीमुळे अल्पज्ञानी मनुष्यांना प्रकट होत नाहीत. या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे लक्षावधी मनुष्यांपैकी थोडेच लोक मनुष्य देहात पूर्णत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि सहस्रो सिद्ध पुरुषांपैकी एखादाच भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणतो. एखाद्या मनुष्याला जरी निर्विशेष ब्रह्माचा किंवा अंतर्यामी परमात्म्याचा साक्षात्कार झाला तरी त्याला कृष्ण भावनाभावित झाल्या वाचून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होणे शक्य नाही. मित्रांनो, या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की जो मला फक्त देहात पाहतो तो माझ्या परमार्थ स्वरूपाला जाणत नाही. मी अजन्मा आहे, अविनाशी आहे आणि माझ्या योग मायेने सर्वांवर आच्छादन केलेले आहे. पण जो भक्त भावपूर्वक माझी ओळख पटवतो त्याला मी स्वतः प्रकट होतो. हे अर्जुना, मला भूत, वर्तमान आणि भविष्य काळातील सर्व प्राणी ज्ञात आहेत, पण मला कोणीही पूर्णपणे जाणत नाही. या ज्ञानातून आपण काय शिकलो तर परमेश्वर सदैव आपल्यातच आहे, फक्त श्रद्धा आणि भक्तीने त्याला जाणता येते. जय श्रीकृष्ण. भगवत भक्तीतील पुढील श्लोकासाठी आमचा व्हिडिओ अवश्य पहा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.